या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
सोलापूर महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे सिव्हिल हॉस्पिटल जवळ दररोज लाखो लिटर पाण्याची नासाडी. कामात कुचराई केल्याबद्दल डॉक्टर संदीप आडके यांनी थेट मुख्यमंत्री व मुख्य सचिव यांच्याकडे केली तक्रार. आज सोलापूरला दुहेरी पाईपलाईनचं काम होऊन सुद्धा सात दिवसाला एकदा पाणी पुरवठा होतोय. एक लिटर पाणी प्रक्रिया करण्यासाठी महानगरपालिकेस अंदाजे एक रुपये खर्च होतोय. असं असताना सुद्धा सिव्हिल हॉस्पिटल मागील सोलापूर महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाक्यांमधून व लष्कर व लोधी गल्ली या झोन आठ मध्ये असंख्य अनधिकृत नळांमधून दररोज पाण्याची नासाडी होते. आज पहाटेपासून सिव्हिल हॉस्पिटलच्या मागील रस्त्यावरून आडके हॉस्पिटल ते अश्विनी रुग्णालय इथपर्यंत पिण्याच्या पाण्याचे लोट वाहत आहेत. अक्षरशः आडके हॉस्पिटल जवळील ड्रेनेज चेंबरमधून कारंजांच्या स्वरूपात स्वच्छ पिण्याचं पाणी वाहताना दिसत आहे. महानगरपालिकेनं काही दिवसांपूर्वी येथील सार्वजनिक नळ बंद केले व त्यानंतर येथील प्रत्येक घरात एक पाऊण इंचाचं कमर्शियल व अनधिकृत नळाचं कनेक्शन येथील लोकांनी घेतलंय. विशेष म्हणजे ते बंद करण्यासाठी तोट्या सुद्धा लावलेले नाहीत. या बाबतीत गेले वर्षभर वारंवार तक्रार केल्यात. इथून दररोज पाण्याची नासाडी होत असते. इथं नव्याने बनवलेला रस्ता उकळून या रस्त्याला अक्षरशः गटारीचं स्वरूप प्राप्त झालंय. त्यामुळे परिसरात अतिशय दुर्गंधी पसरली. या बाबतीत डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त व सर्व संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना वारंवार लेखी तक्रारी देऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे शेवटी आज त्यांनी मुख्यमंत्री व मुख्य सचिव यांना ईमेल व फोटोद्वारे सोलापूर महानगरपालिकेच्या गलथान कारभारावर कारवाई करा, राष्ट्रीय संपत्तीची नासाडी व लोकांच्या टॅक्स रूपी पैशातून होत असलेल्या नासाडीवर सर्व संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची विनंती केली. विशेष म्हणजे काही दिवसापूर्वी सोलापूर महानगरपालिकेनं पाण्याची नासाडी करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाईल असं प्रसिद्धीपत्रक अनेक वृत्तपत्रात देऊन खर्च केलेला आहे. काही ठिकाणी तुटपुंजी कारवाई करून त्यावर प्रसिद्धी मिळवली. दुसरीकडे करोडो रुपये खर्च करून टँकरनं पाणी पुरवठा करतात. यातून महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारभार समोर येतोय.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.